रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा दिवस आणि या श्रावणातील शेवटच्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा आलेली आहे. या सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या तसेच पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हणतात. या दिवशी पोळा सुद्धा आहे. तब्बल एकाहत्तर वर्षांनी हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानल्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच आपल्याला पितरांची आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर पोळा असल्याने या दिवशी आपण बैलांची सुद्धा पूजा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शेवटच्या श्रावण सोमवारी या अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला एक झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपल्या घरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय जे आहेत तर ते केले जातात. असं म्हणतात की अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजे ते उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. या अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती किंवा आपल्या मागे लागलेल्या अडचणी, संकटे दूर करण्यासाठी हे जे उपाय आहेत तर ते केले जातात.
आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आतच, म्हणजे बारा वाजण्याच्या आत करायचा आहे. म्हणजे बारा वाजण्याच्या आत तुम्हाला या झाडाचं पान जे आहे तर ते तुम्हाला सकाळी घरी घेऊन यायचं आहे. हे पान आपल्याला का आणायचं आहे तर पहा, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग आईची मुलाची भांडणं असेल किंवा नवरा बायकोची भांडणं होत असेल किंवा कुटुंबामध्ये सतत वादविवाद होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून कटकट होत असेल, तर या अडचणी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल, खूप कर्ज झालेलं असेल, पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणात म्हणजे कारणाने आपल्या घरातून हा बाहेर निघून जात असेल, घरामध्ये सुखशांती समृद्धी ही टिकत नसेल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल, तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये जर मुलं असतील, बघा ही अमावस्या जी आहे तर ती मुलाबाळांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मातृदिन सुद्धा आहे, पिठोरी अमावस्या आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. तसेच या दिवशी आई आपल्या मुलांसाठी व्रत सुद्धा करत असते. म्हणून तुमच्या घरामध्ये जर मूल असेल आणि मुलं खूप हट्टीपणा करत असतील, मुलं स-, मुलांना नजरदोष लागत असेल, मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, यासाठी सुद्धा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होते. प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा ही असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनामध्ये काहीतरी इच्छा ह्या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही. जर आपल्या कुंडलीमध्ये ग्रहदोष हे कमकुवत असेल तर आपण कितीही प्रयत्न केले तरी आपल्या प्रयत्नांना काही यश मिळत नाही. म्हणून विशेष तिथीवर जर आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणून उद्या आपल्याला सकाळी बारा वाजण्याच्या आत आपल्या घरामध्ये एक रुईच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. आता रुई ही सर्वांनाच माहिती आहे, जवळपास सर्वांच्याच घराच्या आजूबाजूला रुईचं झाड जे असतं तर ते पाहायला मिळतं. तर त्या रुईचं एक पान जे आहे तर ते आपल्याला घरी आणायचं आहे. मग रुई ही निळ्या फुलांचीही असते आणि पांढऱ्या फुलांचीही असते.
तर तुम्ही कोणत्याही फुलाचं म्हणजे कोणत्याही रुईच्या झाडाचं पान जे आहे तर ते तुम्ही आणू शकता. बघा, रुईच्या झाडाला अतिशय महत्त्व दिले जातं. या रुईच्या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करतात. या रुईच्या झाडाची फुलं जी आहेत तर ती महादेवांना अतिशय प्रिय आहेत. जर आपण रुईच्या झाडाची फुलं महादेवांना अर्पण केली तर आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. रुईचं झाड हे आपल्या घराच्या आजूबाजूला असणं अतिशय शुभ मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. नकारात्मक शक्तींचा परिणाम जो आहे तर तो आपल्या घरावर कधीही होत नाही किंवा घरावर कधीही जादूटोणा, तंत्रमंत्र यांचा वाईट प्रभाव देखील होत नाही. या लोकांवरती नेहमी महालक्ष्मीची कृपा असते. म्हणून आजूबाजूला आपल्या घराच्या जर आजूबाजूला रुईच्या झाडाचं पान, रुईचं झाड असेल तर नक्की आपल्याला रुईच्या झाडाचं पान हे आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ना आपल्याला हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यानंतर ना हे जे पान आहे तर ते आपल्याला बारीक करायचं आहे. मग तुम्ही मिक्सरमध्ये बारीक केलं तरीही चालेल किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून बारीक केलं तरीही चालेल. बारीक केल्यानंतर ना याचा थोडासा रस जो असतो तर तो आपल्याला काढायचा आहे आणि त्यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा आपल्याला चांगला घ्यायचा आहे. दिवा कुठेही तुटलेला फुटलेला घेऊ नका. मातीची पंती घेतली तरीही चालेल. यानंतर हा रस त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. अगदी दोन तीन थेंब रस या दिव्यामध्ये टाकला तरीही चालेल. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला एक फुलवात लावायची आहे. आता फुलवात म्हणजे काय असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की फुलवात म्हणजे नक्की काय असतं. तर पहा, स्क्रीनवरती मी जे दाखवते तिला फुलवात म्हणतात. यानंतर ना आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या टाकल्या तरी देखील चालेल. आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला दोन फुलाच्या लवंगा आणि दोन हिरवी वेलची टाकायची आहे. आणि या दिव्याला हळदी कुंकू लावून एखादं फूल अर्पण करून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे लावून ठेवायचा आहे. यानंतर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे पहा. या दिव्यामधली जी फुलवात आहे, जी फुलवात, दोन लवंगा, दोन हिरवी वेलची या दिव्यामध्ये तशीच ठेवायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तीन ते चार कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये असा दिवा तुम्ही लावता तेव्हा तुमच्या घरातील दोष हे संपूर्णपणे निघून जातात. जेव्हा तुम्ही घरामध्ये कापूर सोबत या वस्तू जाळता तेव्हा घरातील इडापिडा ही निघून जाते. घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि कुटुंबाची प्रगती होते. तर हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या सोमवती अमावस्येला करायचा आहे. तसेच उद्या श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. या दिवशी बघा आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी, घरातील पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबामध्ये नेहमी अडचणी येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा. उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला धोत्र्याचं जे झाड असतं तर त्या झाडाचं मूळ जे असतं तर ते तुम्हाला काढून आणायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये नेहमीसाठी ठेवायचं आहे. धोत्रा हे जे झाड आहे तर ते नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. धोत्र्याचं फूल, फळ हे भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हे मूळ तुमच्या घरामध्ये ठेवता तेव्हा तुमच्या घरामध्ये तुमच्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा आणि भगवान शिवशंकरांची कृपा नेहमी राहते. वाईट शक्तींपासून आपलं कुटुंब हे नेहमी दूर राहते, कधीही वाईट संकट येत नाहीत. त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे जर मारुतीचं मंदिर असेल, शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला रुईच्या पानांची माळ जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. या दिवशी तुम्ही जर रुईच्या पानांची माळ शनिदेवाला किंवा मारुतीला अर्पण केलात तर तुमच्या जीवनामध्ये संकट, दुःख हे नावाला सुद्धा उरणार नाही. कुंडलीमधला राहू केतूचा प्रभाव हा कमी होतो, शनिदोष हा दूर होतो. तसेच आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यामुळे जर तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल तर न चुकता उद्याच्या दिवशी मंदिरात जा. रुईच्या पानांच्या माळेसोबतच तुम्ही नारळ सुद्धा अर्पण करू शकता. अमावस्येला नारळ फोडला जातो, परंतु नारळ हा सोमवारी फोडला जात नाही, म्हणून तुम्ही फक्त नारळ अर्पण करून यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे तीन अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.